जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, फायनली मेरिट लिस्ट तात्पुरती निवड यादी आणि प्रतीक्षा यादी ही जाहीर झालेली आहे आणि कट ऑफ मार्क बघू शकता या घटकाचे. पेपर सोपे असल्यामुळे तुम्हाला इतके मोठा कट ऑफ दिसतो आहे. तर बघा, SC general 131वर लागलेला आहे, कट ऑफ लागलेला आहे. महिला 119, खेळाडू 123, प्रकल्पग्रस्त 116, एक्समॅन 94 आणि पोलीस पाल्य हा लागलेला आहे 107. त्यानंतर होमगार्ड 123 गुणांवर सिलेक्शन झालेलं आहे, कट ऑफ लागलेला आहे. पुढील कास्ट आहे ST 131, female आहे STमध्ये 121, खेळाडू आहे 123, प्रकल्पग्रस्त आहे 125, एक्समॅन आहे 92, पोलीस पाल्य आहे 88 आणि होमगार्ड आहे 128 गुण. त्यानंतर जी पुढील कास्ट आहे ती आहे SBC, 134वर कट ऑफ लागलेला आहे, महिलांचा 122, एक्समॅन 93. पुढील कास्ट आहे OBC, OBC 137 गेलेला आहे सर्वसाधारण, महिलांचा 127 गुणांवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर जर पुढं बघायला गेलो आपण SCBC 132 सर्वसाधारण गेलेला आहे, महिलांचा 125, फोर्ट पर्सन 123, प्रकल्पग्रस्त 128, एक्समॅन 109 आणि होमगार्ड 132. त्यानंतर पुढे जर बघायला गेलो आपण 130 सर्वसाधारण EWS महिलांचा 120, प्रकल्पग्रस्त 132, एक्समॅन 107, पोलीस पाल्य 124 आणि होमगार्ड गेलेला आहे 122 EWSमध्ये. त्यानंतर बघा सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे ओपनमध्ये 137, ओपन महिला 129, त्यानंतर आहे महिला खेळाडू 125, प्रकल्पग्रस्त 133, भूकंपग्रस्त 128, एक्समॅन 123, अंशकालीन पदवीधर आहे 85, पोलीस पाल्य आहे 127 आणि होमगार्ड आहे 134. अशा प्रकारे हा कट ऑफ गेलेला आहे आणि अनाथ 131 गेलेला आहे. तर हे संपूर्ण मेरिट नाशिक शहर पोलीस शिपाई या पदासाठी आहे. 7 तारखेला याचा पेपर झालेला होता आणि ह्या त्यांच्या जागा आहे 118 जागा इथे होत्या, बघू शकता. खुल्याला 38 जागा होत्या, EWSला 20, SCBCला 12, इमावला 2, विमाप्रला 4, त्यानंतर अजोला 23 आणि अजाला 19 अशा जागा होत्या. त्यामधून 1% जागा म्हणजे अनाथासाठी राखीव ठेवलेली होती, म्हणजे 117 जागा या संपूर्ण जनरल म्हणजे सर्वांसाठी होत्या. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांचे या घटकामध्ये सिलेक्शन झालेले असतील त्या विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन आपल्या चॅनलतर्फे. कॉंग्रॅच्युलेशन. पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल. धन्यवाद.